हाय, आज आपण पाहणार आहोत एक छोटीशी कविता, असे कसे. ठीक आहे, परी माझ्या मागे बोलेल. लेखक आहेत राजा मंगळवेढेकर. ओके परी, बोलशील माझ्या मागे?
हो.
असे कसे असे कसे,
असे कसे असे कसे,
रात्रीचेच चांदणे दिसे.
रात्रीचे चांदणे दिसे.
असे कसे असे कसे,
असे कसे असे कसे,
मोरालाच सुंदर पिसे.
मोराला सुंदर पिसे.
मोरालाच सुंदर पिसे.
मोराला सुंदर पिसे.
असे कसे असे कसे,
असे कसे असे कसे, पाण्यात मासे झोपे.
पाण्यातच पाण्यातच झोपती मासे.
पाण्यात झोपती मासे.
असे कसे असे कसे,
असे कसे असे कसे,
आईसारखे कोणी नसे.
आई सारखे कोणी नसे.
आवडली कविता परी?
हो.
खूप छान आहे की नाही?
हो.